हॅलो. सर्वांना नमस्कार. आज नव्या नव्या वर्षाच्या नव्या दिनदर्शिकेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आदित्यजींची मुलाखत घेण्याचा हा योग जुळून आलेला आहे. खरं तर अखिल असं म्हणाला की ग्रिल करणारे प्रश्न नसतील, पण ठाकरेंना ग्रिल करणारे प्रश्न विचारून आम्हाला भाजून निघायचं नाही आहे. आमचा प्रामाणिक हेतू हा आहे की कोणत्याही नेतृत्वाला डिवचणारे प्रश्न विचारण्यापेक्षा त्याची विजन, त्याचे विचार समजून घेण्याचे प्रश्न विचारून त्यांचे विचार लोकांपर्यंत पोचावेत, हा आजच्या मुलाखतीचा प्रामाणिक हेतू आहे. तर जास्त औपचारिक प्रास्ताविक करत नाही, पण सर्वप्रथम आदित्यजी, आपले खूप खूप आभार, आज आपण आलात, हा वेळ आम्हाला दिलात. मी सौरभला विनंती करतो की पहिला प्रश्न तू विचार आणि मग आपण एक एक प्रश्न विचारत हा पुढे मुलाखतीचा सिलसिला चालू ठेवू.
धन्यवाद आदित्यजी, तुम्ही एक या व्यासपीठावर संधी दिली. आत्ता आपण सगळ्यांनी एक मुंबईचं विजन, आदित्यजींचं जे काय विजन होतं मुंबईच्या बाबत ते आपण सगळ्यांनी पाहिलं. पण ही मुंबई जी आजची मुंबई आहे ती एका प्रदूषणाच्या विळख्यात सापडलेली आहे. आज मुंबईची हवा, मुंबईची हवेची गुणवत्ता ही गेल्या काही दिवसांपासून खालावत चाललेली आहे. त्याच्यावर जर कोणता उपाय असेल तर तो म्हणजे मुंबईची कांदळवनं हा एकमेव उपाय सध्या तरी आपल्यासमोर दिसतोय. ते जतन करण्याचं काम हे आपल्या विजननुसार झालं, ते म्हणजे गोराई येथील कांदळवन उद्यानानंतर. तर ही संकल्पना मुळात आली कशी आणि ही संकल्पना फक्त गोराईपुरता मर्यादित राहणार आहे की यापुढेही आणखीन ती मुंबईच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेली दिसेल?
सर्वप्रथम मी आपण सर्वांना नवीन वर्षाची शुभेच्छा देत आहे. साधारणपणे कॅलेंडरचं उद्घाटन म्हणजे आम्ही धावते फिरते करत असतो. कुठेही कार्यक्रमात स्टेजवर चढताना पायरीवर असेल, लिफ्टमध्ये असेल वगैरे असं सगळं असतं, कारण तो एक मिनिटाचा तो फोटो असतो. आणि मला जेव्हा अखिलजींनी सांगितलं की कॅलेंडरचं उद्घाटन करायचं, मला ठीक आहे आत्ता करून टाकू इथेच. त्यांनी नाही, जरा वेगळा कॉन्सेप्ट आहे. म्हणून काय कॉन्सेप्ट आहे, तर मुंबईचं आदित्य ते. सहसा माझं नाव कुठेही असं आलं की मी प्रयत्न केला की कार्यक्रम सगळ्यात छोटा, जेवढा छोटा करू शकतो तेवढा करावा. पण त्यांनी जे एक म्हणजे माझं हे सोडं त्याच्यात, पण आपण जे शिवसेनेच्या माध्यमातून काम केलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि ते दाखवण्याचा प्रयत्न केला, खरोखर त्याचा मनापासून अभिनंदन करतो. कारण 12 महिन्यांसाठी त्यांनी 12 वेगळी वेगळी कामं दाखवली, तशीच अनेक कामं आपण अनेक वर्षात केलेली आहेत. कांदळवन हा फार मोठा विषय आहे, महत्त्वाचा विषय आहे, खास करून जे आम्ही BKCच्या आसपास राहतो. BKC आधी खाडी होती, मॅनग्रोव्ह होतं, ते नंतर नंतर आमच्या डोळे देखत ते BKC झालं, उंच उंच बिल्डिंग झाल्या, ट्रॅफिक दिसायला लागलं. आता आम्ही जिथे 5 मिनिटात पोचायचो तिथे अर्धा तास लागतो, 40 मिनिटं लागतात. आणि हे सगळं होत असताना बिल्डिंग झाल्या पाहिजेत, विकास झाला पाहिजे, पण शाश्वत विकास झाला पाहिजे. आपण पाहतोय की साधारणपणे अनेक शहरांमध्ये आता कांदळवनं कापली जातात. अनेक शहरांमध्ये ठीक आहे, याच्यात डासच सगळे असतात, मॅनग्रोव्ह म्हणजे डास, हे समीकरण जमलेलं आहे, म्हणून सगळे कापून टाका, कॉन्क्रिटीकरण करा, त्याला बदला, त्याचं नवीन काहीतरी करा तिथे. पण हे सगळं होत असताना मला अभिमान या गोष्टीचा आहे की साधारणपणे हे मॅनग्रोव्ह पार्क बनवत असताना अजून 2-3 पार्क्स आमच्या प्लॅनिंगमध्ये होते. सिंधुदुर्गात तिथे स्थानिक महिलांनी कांदळवनामध्ये प्रॉन फार्मिंग वगैरे हे पण सुरू केलं. त्यांना आपण इंटरनॅशनल काही फंड आणून दिले, जे जागतिक पातळीवर ग्रीन फंड ज्याला आपण बोलतो, कन्सल्टन्सी करून दिली. आणि त्याचसोबत महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 11,500 हेक्टेअर कांदळवनं आपण प्रोटेक्शनमध्ये आणू शकलो, ते म्हणजे इंडियन फॉरेस्ट ॲक्टच्या तहत. मला वाटतं ही फार मोठी गोष्ट आहे कुठच्याही सरकारसाठी, कारण ह्याला पूर्ण तुम्हाला यंत्रणा लागते. मग आपल्याकडे 7 कलेक्टर होते, BPT आहे, JNPT आहे, ह्या सगळ्यांना सोबत घेऊन काम करणं आणि हे रिझल्ट अचीव्ह करणं मला वाटतं सरकारसाठी खूप मोठी गोष्ट आहे.
आदित्यजी, तुम्ही आता कांदळवनाबद्दल हे सांगितलं, कारण त्याच्या मागची जी भूमिका आहे ती अर्थातच पर्यावरण रक्षणाची आणि त्याचं फार महत्त्व आहे. पण याचबरोबर दुसरं जे आव्हान आहे प्रदूषणाचं, जसं सौरभने उल्लेख केला, गेल्या 2-4 वर्षा, खरं तर 7-8 वर्षांपूर्वीच त्याला सुरुवात झाली, पण विशेषतः गेल्या 3-4 वर्षांमध्ये मुंबईमध्ये तुम्ही बघत असाल की गिग वर्कर्सची संख्या खूप वाढत चालली आहे आणि हे gig workers electric vehicles वापरतात, इलेक्ट्रिक स्कूटी वापरतात. सर्वसामान्य जे नागरिक आहेत ते सुद्धा इलेक्ट्रिक व्हेकल्स घेण्याकडे त्यांचा कल वाढतोय आणि ह्या इलेक्ट्रिक व्हेकल्सच्या पॉलिसीला आकार देण्यामध्ये, ती पुढे आणण्यामध्ये, तिचा प्रचार प्रसार करण्यामध्ये तुमची भूमिका खूप महत्त्वाची होती जेव्हा आपण सत्तेत होता. तर भविष्याचा विचार करता, कारण पॉलिसी तुम्ही आणली आणि त्याच्याबद्दल तुम्ही अनेकदा आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवरती, राष्ट्रीय व्यासपीठांवरती अत्यंत प्रभावीपणे भूमिका मांडलेली आहे. पण भविष्याचा विचार करता ही हे जे इलेक्ट्रिक व्हेकल्सचं प्रमाण वाढत जाणार आहे, त्याच्यासाठीचं जे आवश्यक असं इन्फ्रास्ट्रक्चर आज आपल्याकडे उपलब्ध आहे का? ते त्याच्यातून जी काही चॅलेंजेस निर्माण होतील, इलेक्ट्रिक व्हेकल्ससाठीचा प्रसार होण्यासाठी जी चॅलेंजेस आहेत आपल्यासमोर, ती त्यांना सामोरं जाण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरची फॅसिलिटी आहे का आणि याबाबतची आपली भूमिका काय आहे? यासाठी काही विशेष प्रयत्न करण्याची काही गरज आहे का?
नाही, तुम्हाला एक गंमत सांगतो याच्यात, कारण आम्ही जेव्हा EV policy 2021 बनवायला सुरू केली होती तेव्हा परत एकदा जगात काय ट्रेंड्स चालले, जागतिक कन्सल्टंट्स वगैरे ह्यांच्याशी आम्ही संपर्क साधत होतो. रॉकी माउंटेन इन्स्टिट्यूट वगैरे ह्या सगळ्या संस्था आहेत, त्यांच्यासोबत काम केलं आणि आपली EV policy त्यावेळी स्वतः अमिताभ कांत साहेब जे नीती आयोगाचे अध्यक्ष होते ते आले आणि त्यांनी कौतुक केलं होतं. आज आपण पाहताय जगात जे चाललेलं आहे, चायनामध्ये नॉर्मल ज्या गाड्या आहेत त्याच्यापेक्षा EV गाड्या आता जास्ती विकत घ्यायला लागल्यात ह्या वर्षापासून. तसंच महाराष्ट्रासाठी आमचं टार्गेट साधारणपणे हे होतं की 2025 पर्यंत जे सगळे व्हेकल्स रजिस्टर होतात त्याच्यातून 10% तरी कमीत कमी व्हेकल्स ह्या EV असाव्यात. 2023-24 जर आकडा घेतला तर आपण 9.1 वर आहोत. म्हणजे पॉलिसी सक्सेसफुल व्हायला लागलेली आहे. गाड्या आहेत, स्कूटर्स खूप, इव्हन मी कोकणात वगैरे पाहतो अनेक स्कूटर्स आता EV होत चाललेले आहेत. आणि हे सगळं होत असताना मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल तुम्ही बोलताय ते infrastructure along with EV procurement होणार. म्हणजे जसं आपण फोन घेताना चार्जर पहिला घेत नाही, फोनसोबत चार्जर येतो, तसं ह्या गोष्टी आता त्यावेळी पण आम्ही MH क्रेडाची एक कॉन्फरन्स झाली होती, त्याच्यात टाटा पॉवरनी तिथे MOU सही केलं होतं की 5000 EV चार्जर्सचे स्पॉट्स ते नवीन नवीन बिल्डिंग्समध्ये ते आणणार आहेत. आपली पॉलिसीमध्ये हे पण आहे की नवीन ज्या इमारती होतात मग त्याच्यात बिल्डिंग्स असतील, हाऊसिंग सोसायटीज असतील, मॉल्स असतील, शॉपिंग कॉम्प्लेक्स असतील, त्याच्यात 10% कमीत कमी पार्किंग स्लॉट्स हे EV झाले पाहिजेत. आणि EV आता आपण पाहाल, जेव्हा मला आठवतं 2-3 वर्षापूर्वी आम्ही 10,000 इलेक्ट्रिक बसेस प्रोक्युअर करत होतो तेव्हा जो खर्च होत होता तो BST साठी असा होता, डिझेल बसेससाठी 32 रुपये पर किलोमीटर होत होता, CNG साठी 22 रुपये पर किलोमीटर आणि EV साठी 9 रुपये पर किलोमीटर. म्हणजे परवडणार तर आहेच. आणि म्हणजे जे आपण एक सस्टेनेबिलिटी बोलतो ती एन्व्हायरमेंट आणि इकॉनॉमिक्स ह्या दोघांमध्ये होते, तर ह्याचा नक्की प्रसार वाढेल. मला वाटतं ह्याचा प्रचार करण्याची पण गरज नाही आहे. आपण पुढच्या काही वर्षांमध्ये अजून काही ग्रीन नंबर प्लेट्स रस्त्यावर पाहाल. एक महत्त्वाची गोष्ट आहे की अजून काही काही गाड्यांमध्ये चॉईसेस वाढत जाणार आणि ते चॉईसेस वाढत जाणार, ते वेगळ्या वेगळ्या युटिलिटी व्हेकल्समध्ये येतील आणि तसं आपल्याला मला वाटतं ते उपलब्ध होत जाईल.
मुंबईचा जसं आपण उल्लेख केला, त्या मुंबईच्या शिवेपेचात सध्या एक मोठं नाव आहे, ते म्हणजे मुंबई कोस्टल रोड. ही उद्धवजींची संकल्पना होती, त्याच्यावर तुम्हीही काम केलं, उद्धवजींचं स्वप्न साकार झालं. पण नेमका जे स्वप्न पाहिलं होतं तसा कोस्टल रोड खराच आता झालाय असं तुम्हाला वाटतंय का? याबद्दल
2-3 गोष्टी आहेत. म्हणजे हे पहिली गोष्ट म्हणजे आम्ही ह्या कोस्टल रोड पहिल्यांदा 2012च्या वचननाम्यात आणला होता BMCच्या. 14ला सरकारमध्ये आलो, देवेंद्रजींचं सरकार होतं, तेव्हा तो कोस्टल रोड अर्धा अर्धा केला गेला. नॉर्थ बाउंड कोस्टल रोड आहे तो MSRDCकडे केला गेला, साऊथ बाउंड कोस्टल रोड हा BMCकडे आला. 14 ते 17 आम्हाला परवानग्यांमध्ये लागलं. केंद्र सरकारकडे अनेकदा 2-3 वेळा मी ट्विट पण केलं होतं. जावडेकर साहेब तेव्हा केंद्रीय पर्यावरण मंत्री होते आणि ते सगळं झाल्यानंतर 17ला भूमिपूजन आम्ही केलं आणि काम सुरू केलं. 19ला सरकारमध्ये आल्यानंतर गती देण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक महिन्यात आम्ही व्हिजिट करायचो, जसं MTHLसाठी अटल सेतू ज्याला आता बोलतात त्याच्यासाठी करायचो, तसंच कोस्टल रोडला प्रत्येक महिन्यात व्हिजिट असायची, प्रत्येक आठवड्यात रिव्ह्यू मीटिंग असायची आणि प्रत्येक दिवशी अपडेट यायचं, सकाळी आणि संध्याकाळी. साधारणपणे जर आमचं सरकार असतं तर हा पूर्ण कोस्टल रोड आपण 2023च्या डिसेंबरपर्यंत पूर्ण केला असता विथ लँडस्केपिंग. दुर्दैवाने असं झालं, सरकार बदललं, एस्केलेशन झालं, डिले झालाय, पण अजूनही सीलिंकला जोडणारा जो रस्ता आहे तो पूर्ण झाला नाही आहे, लँडस्केपिंग पूर्ण झालं नाही आहे. तुम्ही टनलमध्ये जाल तर तुम्हाला वाटेल तुम्ही स्पीड बोटीमध्ये बसलात, एवढं घाणेरडं सर्फेसिंग करून ठेवलेलं आहे. आणि म्हणजे ते रोड सरफेस आहे, पॅचवर्क सुरू झालेलं आहे, एक्झॅक्टली.
मध्ये त्याला गळती पण आली होती.
तर हे लक्षणं असतात भ्रष्ट सरकारची, जी गेल्या 2 वर्षात आपण पाहिलं.
आदित्यजी, अजून एक महत्त्वाचं जे आव्हान गेल्या काही वर्षांमध्ये मुंबईपुढे होतं, मुंबईकरांपुढे होतं, ते म्हणजे शालेय शिक्षणाचं. एक मधला बराच काळ असा गेला की ज्या ज्या काळामध्ये BMCच्या म्युन्सिपाल्टीच्या शाळा म्हणजे काहीतरी डाऊन मार्केट आहे असं मानलं जात होतं. आणि अर्थातच आम्हाला आता एक सर्वसाधारण कल्पना आहे की अचानक हळूहळू मुंबईमध्ये मुंबई पब्लिक स्कूलच्या दिमागदार इमारती, अट्रॅक्टिव्ह इमारत, बिल्डिंग्स उभ्या राहू लागल्या, त्याचा शैक्षणिक दर्जा त्याचा उंचावला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या BMCच्या शाळांकडे बघून नाकं मुरडणारे जनता ही तिथे प्रवेश घ्यायला रांगा लावू लागले. तर मला कल्पना आहे की गेल्या काही वर्षांमध्ये मुंबई पब्लिक स्कूलची लोकप्रियता खूप वाढली. तर याबद्दल दोन खरं तर प्रश्न आहेत. एक म्हणजे ICSE, CBSE आणि मला वाटतं इंटरनॅशनल बोर्डसुद्धा या पातळीवरचे शैक्षणिक अभ्यासक्रम आज मुंबई पब्लिक स्कूलमध्ये आहेत, राबवले जात आहेत. तर याची गरज तुम्हाला काय वाटली? कारण तुम्ही पुढाकार घेऊन हा विषय सुरू केला.
नाही, निश्चितपणे बघा, आपल्याकडे साधारणपणे 1232 शाळा होत्या आणि 3.25 लाख विद्यार्थी त्याच्यात अभ्यास करतात, 8 भाषांमध्ये करतात. 2010-11 पासून आपण व्हर्च्युअल क्लासरूम असेल, टॅब्स असेल, हे सगळं आणत होतो. पण कुठे ना कुठेतरी ती गळती थांबत नव्हती. याचं कारण एकच होतं, कारण लोकांना अजून वेगळे वेगळे जे बोर्ड्स आहेत त्याचं एक आकर्षण होतं. आणि मग SSC सोबत आपण IB, ICSE, IGCSE, CBSE हे जेव्हा आणलं आणि अनेक वेगळे वेगळे आपण एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, मग त्याच्यात ॲस्ट्रॉनॉमीचे क्लासेस असतील, वाघोबा क्लब असेल, फिजिकल फिटनेससाठी असेल, जेंडर इक्वालिटीसाठी असेल, ह्याच्यावर काम करायला सुरू केलं तेव्हा पहिल्यांदा 4000 सीट्ससाठी 10,000 ॲप्लिकेशन झाले आणि ते झाल्यानंतर आपल्याला लॉटरी काढायला लागली.
आणि आता काय झालं की आता परत ह्या सरकारमध्ये मागील त्याला CBSE शाळा, मागील त्याला IB शाळा, पण हे होत असताना टीचर ट्रेनिंग हे खूप महत्त्वाचं आहे. टीचर ट्रेनिंग जर नाही झालं तर तो दर्जा तुम्ही प्राप्त करणार नाही, तो सिलेबस तुम्ही पूर्ण करू शकणार नाही आणि ते टीचर ट्रेनिंगवर भर देणं गरजेचं आहे सरकारने.
याला विचार म्हणजे जोडून एक उपप्रश्न, पण खूप महत्त्वाचा आणि संवेदनशील प्रश्न आहे मराठी माणसासाठी, की BMC शाळांचा शैक्षणिक दर्जा निश्चितपणे उंचावलेला आहे आणि लोक नवीन आशेने या शाळांकडे आकर्षित झाले. पण हे सगळं सुरू असताना म्हणजे शिवसेनेचे नेते म्हणून, ठाकरे म्हणून मराठी माध्यमाच्या शाळांचं किंवा शाळांमधून मराठी भाषेचं जे शिक्षण आहे याबाबतचं आपले विचार काय आहेत किंवा आपले विजन काय?
विचार स्पष्ट आहे, तुम्हाला सांगतो. भाषा जेवढ्या जास्ती तुम्हाला येतील तेवढा तुमचा फायदा होतो आणि हे मला माझ्या आजोबांनीच सांगितलं. म्हणजे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी मला लहानपणापासून वेगळ्या वेगळ्या भाषेत म्हणजे मराठी आलीच पाहिजे, ती आपली अर्थात मातृभाषा आहे, महाराष्ट्राची आपली भाषा आहे, पण त्याचसोबत जेवढ्याही भाषा तुम्ही शिकू शकाल ते गरजेचं आहे. कारण आज जागतिक मार्केटमध्ये जर तुम्हाला कुठचंही काम प्राप्त करायचं असेल, कुठे जॉब पाहिजे असेल, कुठे जगात काही बिझनेस करायचा असेल, तर ज्या ट्रान्झॅक्शनल भाषा आहेत, मग इंग्लिश असेल किंवा दुसऱ्या काही असतील, ह्याच्यात आपण बोलणं गरजेचं आहे. आणि साधारणपणे आपल्या कुठच्याही राज्यात गेलो आपण तर एका हिंदुस्थानी नागरिकाला 3 ते 4 भाषा सहजपणे येतात, पुढच्या 2-3 भाषा अजून समजतो आपण. आणि ह्या भाषा जेवढे तुम्ही त्याचा अभ्यास करत जाल, जेवढं तुम्हाला बोलता येईल तेवढं तुमचा फायदा जास्त होईल. म्हणजे आपल्याला आठवत असेल जेव्हा आपण शिवसेना म्हणून अर्थात वेगळ्या वेगळ्या हॉटेल्समध्ये, रेल्वेजमध्ये, बँक्समध्ये, स्थानिक लोकाधिकार समितीच्या माध्यमातून असेल, भारतीय कामगार सेनेच्या माध्यमातून असेल, जॉब्स लावायचा प्रयत्न करतो, इंटरव्ह्यू वगैरे ट्रेनिंग देतो, त्याच्यात बेसिक इंग्लिश हे पण असणं गरजेचं आहे आणि ते आपण देत आलो एवढे वर्ष. तसंच मी आणि म्हणजे आजोबा, आजा आम्ही बोलायचो, आमची एक सवय होती की एकामेकांना आम्ही डिक्शनरी गिफ्ट द्यायचो वेगळ्या वेगळ्या भाषांची, मग ती मराठी असेल, इंग्लिश असेल, फ्रेंच पण त्यांनी मला शिकायला प्रोत्साहित केलं. आणि ह्या काही गोष्टी मला वाटतं फार गरजेच्या आहेत. तुम्हाला अजून एक उदाहरण देतो. ली क्वान you ज्यांनी सिंगापूर पूर्ण नवीन घडवलं, त्यांनी देखील त्यांची मातृभाषा, वेगळ्या वेगळ्या भाषेतली लोकं तिथे राहतात, मग काही तेलुगू समाज मोठा आहे तिथे, मॅन्ड्रिन समाज मोठा आहे, पण शाळेंमध्ये देखील त्यांनी मातृभाषेसोबत इंग्लिश पण आणलं आणि म्हणून सिंगापूर आज जगातलं बिझनेसचा एक मोठा बेस झालेला आहे. तर आपण आपल्या भाषेतल्या मुलांना आणि इतर भाषिक मुलांना किंवा बेसिकली तुम्ही तुमची भाषा शिकत असताना जी जगाची भाषा आहे ती पण शिकणं कशी गरजेचं आहे, हिंदी असेल किंवा दुसरी कुठची भाषा असेल ती शिकणं कशी गरजेचं आहे, आणि त्या भाषेतून तुम्ही मग जगातलं वेगळं वेगळं जे पुस्तकं असतील, लिटरेचर असेल, न्यूजची माध्यम असतील, ते कसं तुम्ही त्याच्यातून इन्फॉर्मेशन घेऊ शकता, हे खूप महत्त्वाचं आहे.
आदित्यजी, मगाशी तुम्ही बेस्टच्या सस्टेनेबिलिटीबद्दल बोललात, बेस्टची गरज.
तुम्हाला गंमत सांगतो, पत्रकारांचा प्रयत्न चालला कुठच्या महिन्यावर पोहोचलोय आपण, कारण पुढचे प्रश्न त्यांना विचारायचे आहेत.
परत बॅक टू the आपल्या
चेतन कॅलेंडर बघतात तिथे, वेदांत अजून एक.
तर आजची आपली जी बेस्ट आहे ती कुठेतरी आर्थिक अडचणीत सापडलेली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून आपण पाहिलं असेल की बेस्ट बचाव अशा मोहीम सुरू झालेल्या आहेत. याच्यामध्ये सामान्य नागरिक पण उतरतात, पण ॲज अ शिवसेना पक्ष म्हणून, ॲज अ शिवसेना नेता म्हणून आणि आपण पालिकेतलं काम पाहिलेलं आहे, तर बेस्ट बचाव म्हणजे किंवा बेस्ट वाचवण्यासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
एक महत्वाचं आहे, आपण पाहाल BST मध्ये आज देखील 32 ते 35 लाख लोक प्रतिदिन प्रवास करतात, रेल्वेमध्ये 60 ते 65 लाख करतात आणि ही फिगर खूप मोठी आहे. पण जेवढी आपल्याला BSTची संख्या पाहिजे तेवढी नाही आहे आणि ती संख्या तुम्हाला साधारणपणे 10,000 इलेक्ट्रिक बसेस मुंबईमध्ये पाहिजेत, 900 डबल डेकर इलेक्ट्रिक बसेस पाहिजेत. आज संख्या मला वाटतं खूपच कमी झाली आहे, 1,500च्या आसपास आलेली आहे. आणि मग तुम्ही पाहताय की गच्चडी झालेली आहे, लोक लटकतात, काय ड्रायव्हरचं ट्रेनिंग नीट नाही होत आहे. ह्या सगळ्या गोष्टी ह्याला एकच उपाय आहे, BSTला जो BMCनी फंड दिला पाहिजे तो देऊन एक्सपॅन्शनसाठी मदत झाली पाहिजे. आता BMC MMRDला 5,500 कोटी देते, पण BSTला द्यायला म्हणजे तुम्ही विचार करा, दुसऱ्या अथॉरिटीला ज्यांच्याकडे स्वतःचं बजेट आहे, मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत येतं, ते सगळं बाजूला सोडून म्हणजे तुम्ही BSTला देत नाही, जे स्वतःच आहे, ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना देता तुम्ही पैसे.
पण याच्यामध्ये राज्य सरकारची भूमिका कितपत महत्वाची तुम्हाला वाटते?
खूप महत्वाची आहे, कारण फंड तिथून येणं गरजेचं आहे. अर्थात BMC कडून पण येतोच फंड, पण राज्य सरकारकडून पण येणं गरजेचं आहे. आमचं सरकार असताना आम्ही ग्रॅच्युइटी असेल त्यापासून हे BST नवीन कसे घेता येतील त्याच्यात हे सगळंच काही आम्ही करण्याचा प्रयत्न केला.
एक मुंबईचा आता आपण जे कॅलेंडर पाहिलं त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा होता मुंबई झू. त्याच्यामध्ये आपण पेगविन आणले. या पेगविनवरनं आपल्यावर बरीचशी एक टीकाही झाली, पण आज तेच पेगविन मुंबईच्या म्हणजे महानगरपालिकेच्या महसुलात वाढ करण्यासाठी सगळ्यात जर टॉपवर असेल तर ते एक कारण होतं. तर याच्यावर जे विरोधक नेहमी टीका करतात त्या टीकेला तुम्ही वारंवार उत्तर दिलं.
माझी एकच उत्तर आहे, मी पेंग्विन दाखवतो, तुम्ही चिता दाखवा, जिवंत असतील तर.
आदित्यजी,
काय करायचं? ABP इथे ठेवा, कुठे?
पर्यावरणासोबत पर्यटनाबाबत सुद्धा तुम्ही महत्त्वाचं काम केलेलं आहे गेल्या काही वर्षांमध्ये आणि त्याबाबतचा उल्लेखही आजच्या या दिनदर्शिकेमध्ये आहेच. पर्यटन वाढवण्यासाठी तुम्ही अनेक नवीन संकल्पना मांडल्या. अनेकदा आपण असं म्हणतो की मुंबईत बघण्यासारखं काहीच नाही, म्हणजे जे काय आहे ते पूर्वीच उभारलं गेलेलं आहे. त्यातनं सुद्धा एक योग्य तो बोध घेऊन तुम्ही एक वेगळ्या प्रकारे हेरिटेज वॉक ही एक
बघण्यासारखं काही नव्हतं आणि त्यात आमचे राजकारण्यांचे चेहरे लागायचे सगळीकडे, अजूनही लागतात होर्डिंग्स.
अगदी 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 त्या प्रश्नावर पण मी येणार आहे, राजकारण्यांचे चेहरे लागतात त्या बॅनरबाजीबद्दल. पण मला आता असं विचारायचं की म्हणजे तुम्ही अनेक संकल्पना आणल्या, प्रभावीपणे राबवल्या, प्रामाणिक प्रयत्न केला.
पण थोडासा दुसरा एकदम थोडं याच्यातूनच आउट ऑफ बॉक्स की बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक आता उभारलं जात आहे आणि त्या ट्रस्टचे तुम्ही चेअरमॅन अध्यक्ष आहात. तर बाळासाहेबांचं हे स्मारक हे महाराष्ट्राची कला, महाराष्ट्राचं ऐतिहासिक वारसा, बाळासाहेबांचं राजकारण, शिवसेनेची वाटचाल, असं सगळं कला, टेक्नॉलॉजी असं सगळं दाखवून त्याला पर्यटनाचं एक आगळं वेगळं, म्हणजे अर्थात ते प्रेरणा देणारं स्थळ तर असणार आहेच, पण ते एक महाराष्ट्रासाठी नव्हे देशभरासाठी पर्यटनाचं एक मोठं वेगळ्या प्रकारचं केंद्र होऊ शकतं का? आणि त्याबाबत जर तुम्ही काहीतरी, कारण अजून त्याबद्दल काही डिटेल्स बाहेर आलेले नाही आहेत, तर या निमित्ताने तुम्ही त्यातले एक 2-3 डिटेल्स जरी.
अध्यक्ष म्हणून मी लीक काहीच नाही करू शकत, पण एक निश्चित आहे की लवकरच उद्धव साहेब आणि मी स्वतः तिथे अर्थात आपल्या सर्वांना एक झलक दाखवणार, कारण फेज 1 पूर्ण झालेलं आहे, फेज 2चं काम सुरू होईल. निश्चितपणे एक गोष्ट आहे, पर्यटन जरी नाही म्हटलं तरी स्फूर्तीस्थान, प्रेरणास्थान, शक्तिस्थान हे निश्चितपणे असणार आहे. जसं जगभरात तुम्ही जाता आणि तिकडचे स्थानिक काही जागतिक नेते असतात तिकडेच जन्माला आलेले, आणि म्हणजे जसं तुम्ही काही काही ठिकाणी पाहाल तिथे जाऊन तुम्ही एक प्रेरणा घेता की याचं जीवन कसं होतं, या व्यक्तीचं जीवन कसं होतं, काय नक्की त्यांनी या देशात घडवलं की जगाला मेसेज दिला असा की एवढं मोठं त्यांचं एक प्रेरणास्थान व्हावं. तसंच त्या स्मारकाच्या ठिकाणी देखील तसंच एक मोठं प्रेरणास्थान होणार आहे. आपण लवकरच पाहाल, तिथून प्रेरणा घेऊन तर अनेक लोक महाराष्ट्रासाठी, देशासाठी, समाज घडवण्यासाठी नक्की काम करतील.
तुम्ही आता हा मुद्दा मांडण्यापूर्वी एक बोलता बोलता म्हणालात की मुंबईत राजकीय नेत्यांचे चेहरे, तर दुर्दैवाने ते सर्वांना बॅनरबाजी आणि होर्डिंगमधून 24 तास आणि वर्षाचे 365 दिवस बघावे लागतात. मला वाटतं म्हणजे साधारण लोकसभा निवडणुकीच्या आधी घाटकोपरला एक दुर्घटना घडली होती की ते एक महाप्रचंड होर्डिंग कोसळलं होतं आणि त्याच्यानंतरही त्याचा गैरवापर होर्डिंगचा आणि अनधिकृत बॅनरबाजीचा चालूच आहे. गेल्याच आठवड्यात मला वाटतं 8-10 दिवसच झाले असतील की तुम्ही मुख्यमंत्री फडणवीसांना याबद्दल एक पत्र लिहून कळवलं की हे ह्याला आळा घालणं गरजेचं आहे किंवा राजकीय कामासाठी बॅनरबाजी करू दिली जाऊ नये, अशा आशयाचं तुम्ही पत्र दिलं. आणि मला असं म्हणजे आजच्या ह्या थोड्या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलावं असं वाटतं की जर हे पत्र तुम्ही दिलं नसतं तर वांद्रे पूर्व पश्चिमचा परिसर अखिल चित्रेंनी बॅनरबाजीने तर भरून टाकला असता. पण ह्याबाबत पक्ष नेतृत्व म्हणून म्हणजे हा तुमचा निर्णय आहे का की याच्या पुढे शिवसैनिकांनी?
नाही, तुम्हाला सांगतो, एक निर्णय आपण असा घेतला होता जेव्हा मी मुंबईकर आपण मोहीम चालवली होती 2002 साली, तेव्हा झालं असं की आपणच होर्डिंग नाही लावायचं आणि बाकीचे लावायला लागले, तर कुठे ना कुठेतरी आपण ह्याच्यात मागे पडतोय का, कार्यकर्त्यांना भीती वाटायला लागते की अरे आपली कामं लोकांपर्यंत कशी पोहोचतील. पण एक आहे की आता आपण पाहिलं असेल गेल्या 2-2.5 वर्षामध्ये बॅनरबाजी आणि बॅनर हॉपिंग, म्हणजे आज तुम्ही ह्या बॅनर तर उद्या त्या बॅनरवर, हे सगळीकडे व्हायला लागलं होतं. आणि कुठे ना कुठेतरी मला वाटतं हे थांबलं पाहिजे. आपल्या शहरांमध्ये असेल, गावांमध्ये असेल, लोकांना तर कंटाळा आलेला आहे. म्हणजे स्वतः जरी मला विचारलं तरी किती आता राजकीय चेहरे बघायचे, झाली ना निवडणुका झाली, सगळं काही 2-2.5 वर्षाचा काळ झाला, सगळं झालं. आता सरकार बसल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांना परत एकदा आवाहन करणारच आहे की तुम्ही एक पाऊल पुढे टाका, आम्ही पाऊल ते मॅच करायला तयार आहोत. जर तुमच्या पक्षाने ठरवलं की आम्ही बॅनर लावणार नाही, आम्ही देखील तसंच ठरवू आणि तुम्हाला साथ देऊ. कारण राजकारण हे अर्थात राजकारणाच्या ठिकाणी असतं, पण एकदा राजकारण आणि निवडणुका झाल्यानंतर तुम्ही जी एरवी कामं करता ती लोकांपर्यंत पोहोचत असतात. मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, व्हॉट्सॲप आहे, सगळं काही आहे. मग मोठे मोठे बॅनर होर्डिंग लावायची, मी तर त्यावेळी पण निर्णय घेतला. माझं 10 वर्षाचं तुम्ही पाहिलं असेल, मी साधारणपणे माझ्या वाढदिवसाला सांगतो की कोणी होर्डिंग लावू नका, ते गरजेचं आहे.
आदित्यजी, आपण मगासपासून मुंबईवर चर्चा करतोय. मुंबई आणि मराठी माणूस हे एक अटूट नातं आहे, पण याच मराठी माणसांच्या ज्यावेळी पुनर्विकासाचा प्रश्न येतो, त्याच्यानंतर BDD चाळीसारखा प्रश्न आला, हा खऱ्या अर्थाने शिवसेनेने सोडवला असं एक.
परवाच मी एका स्नेहसंमेलनाला गेलो होतो आणि एवढं मस्त वाटलं मला, कारण ती BDD चाळ नंबर 20 ती आता शिफ्टिंग मिळणार आहे त्यांना, तर त्यांनी एक फेअरवेल पार्टी ठेवलेली होती. आणि मग काही काही लोकांनी माझा हात पकडून मला त्यांच्या घरी नेलं. अर्थात त्या चाळी आता आहेत जवळपास 100 वर्षापूर्वीच्या, किती तुम्ही रिपेअर केलं, किती डागडुजी केली तरी काही जास्ती तिथे होऊ शकत नाही, बरोबर. कुठे ना कुठेतरी लीक होणार, कुठे ना कुठेतरी भिंत क्रॅक गेलेला असतो, सगळं हे असतं, तडे गेलेले असतात. आणि मला वाटतं हे एक एवढं आगळं वेगळं प्रोजेक्ट आहे BDDचा, वरळी असेल, नामजोशी असेल, वडाळा असेल, की साधारणपणे 15,000 परिवारांना आपण 160 स्क्वेअर फुटामधून 500 स्क्वेअर फुटाची घरं मुंबईच्या मध्यभागी मोफत आपण देऊ शकतो, त्यांची हक्काची घरं देऊ शकतो. खूप महत्वाची गोष्ट आहे.
यालाच जोडून माझा एक उपप्रश्न असा होता की आज मुंबईतला मराठी माणूस जर मुंबईत टिकवायचा असेल तर पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लावणं गरजेचं आहे, त्यासाठी शिवसेनेची भूमिका काय असेल, एक पहिला प्रश्न. आणि गेल्या काही दिवसांपासून एक नवीन सिस्टीम सुरू झालेली आहे, म्हणजे ती new reclamation, new Cuffe Parade, new अमुक तमुक अशी आपण असे,
हे मी अधिवेशनात पण बोललोय की हे सगळं न्यू हे बंद करा. बिल्डिंगचं नाव तुम्ही खुशाल द्या, पण माझ्या एरियाचं नाव तुम्ही बदलू नाही शकत. शिवडी हे शिवडीच आहे, लोअर परळ होऊ शकत नाही, अपर परळ अपर वरळी होऊ शकत नाही. तुम्ही शिवडी आहे, लोअर परळ वेगळं आहे, लालबाग वेगळं आहे, वरळी वेगळं आहे, कलानगर वेगळं आहे, BKC वेगळं आहे, ही नावं तुम्ही जपली पाहिजेत.
पण हे सगळं जाणीवपूर्वक होतं असं तुम्हाला वाटतं?
आता ते जाणीवपूर्वक मंत्री म्हणून बसलेले आहेत.
तर ते भाजपनी जाणीवपूर्वक होते की नाही होते हे मंत्र्यांना उत्तर विचारावं.
आदित्यजी, आजच्या कॅलेंडरमध्ये म्हणजे त्याला वर्षाला 12 महिने असतात तसे 12 पानं आहेत. आम्ही साधारण चर्चा करताना ठरवलं होतं की एक 12 प्रश्न विचारायचे, थोडे पुढे चाललेत. एक शेवटचे एक 2-3 प्रश्न आवर्जून विचारावेसे वाटतात की महाराष्ट्र राज्याची स्थापना 1960ला झाली आणि साधारण आता 2035मध्ये आजपासून 11 वर्षांनी महाराष्ट्र राज्य स्थापन होऊन 75 वर्ष पूर्ण झालेली असतील. एक प्रकारे मुंबईला सुद्धा 75 वर्ष पूर्ण होतील. आपल्याला मुंबई मिळाली त्याचा एक वेगळा आनंद आहेच मराठी माणसाला. पुढच्या 10-11 वर्षांमध्ये मुंबई पुढे सर्वात मोठी 3 आव्हानं कोणती असतील आणि त्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी राजकीय पक्ष म्हणून नव्हे किंवा यंत्रणा वगैरे म्हणून नव्हे, पण मराठी माणसांनी आणि इथल्या सर्व भाषिकांनी, इथल्या नागरिकांनी काय भान बाळगायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं एक आव्हान सगळ्यात मोठं राहील ते हाऊसिंगचं राहील, कारण मुंबईची वाढती लोकसंख्या आहे आणि त्या लोकसंख्येला आपण पुरेशी घरं देऊ शकणार आहोत का, कॅरिंग कॅपॅसिटी. दुसरी गोष्ट म्हणजे जे अदानीसारखे लोक आहेत जे मुंबई गिळायला निघालेले आहेत ते आपला मुंबईचा जो चेहरा आहे तो बदलायला निघालेले आहेत आणि आपला मुंबईचा चेहरा आपल्याला जपायचा असेल, राखायचा असेल तर मग तुम्ही मतदान कोणाला करणार, काय बघून करणार, मुंबईकर म्हणून करणार की इतर काही कुठूनही येतात आणि तुम्हाला सांगतात की इथे मतदान करा तिथे मतदान करा त्याच्यावर करणार आहे. आणि तिसरी मला वाटतं गोष्ट हीच राहील महत्त्वाची की मुंबई हे आपल्या देशाचे आर्थिक केंद्र राहिलेलं आहे. आर्थिक शक्ती जी मुंबईत होती ती पण हलवण्याचा प्रयत्न होतो आणि मग ही आर्थिक शक्ती कोण हलवतंय, कशासाठी हलवतंय, काय नक्की त्याच्यात गुपित आहे, हे आपण लक्षात ज्यावेळी घेऊ त्यावेळी मला वाटतं खूप काही बदलेल.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आपल्या ह्या आपल्या समोरच्या ज्या सगळ्यात मोठी 3 आव्हानं किंवा या समस्या आहेत त्याच्या मागचे कार्यकारण भाव काय आहे, त्याच्या मागची कारणं काय आहेत, ही समजून घेणं इटसेल्फ is a challenge.
थोडं आपण प्रत्येकाने शांत बसून गेल्या 5 वर्षात 10 वर्षात राजकारण कसं बदलत गेलं, महाराष्ट्राचं राजकारण कसं बदलत गेलंय, साधारणपणे ह्याला कोण जबाबदार आहे, पक्षफोडी असेल, सगळं काही असेल, हा विचार करणं गरजेचं आहे आणि ह्याच्यातून फायदा कोणाचा झाला.
अगदी बरोबर.
एक शेवटचा प्रश्न आपण विचारूया, तो या कॅलेंडरच्या बाहेरचा किंवा ह्या राजकारणाच्या बाहेरचा, म्हणूनच आत्ता विचारून घेतोय.
मग तो पुढच्या वर्षीचा होईल.
कॅलेंडरला मुहूर्त आला, पण त्याच कॅलेंडरवर आपल्या लग्नाचा मुहूर्त कधी मिळणार आहे?
काल निर्णय पहिलं
ते अखिलला विचारायला सांगायचं काल नाही मिळणार.
बघा, कठीण प्रश्न विचारू नका, बाकी सगळे विचारले तरी चालतात.
माझ्याकडून एक शेवटचा प्रश्न.
हा घरी दाखवू नका प्रश्न.
आता तुम्ही आमदार आहात, दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलात, पण पहिल्यांदा तुम्ही महाराष्ट्रापुढे आलात,
नाही, बसा, बसा. तुम्ही एवढं उभं.
महाराष्ट्रापुढे आलात ते युवा सेनेचे प्रमुख म्हणून. आज पक्षाची वाटचाल खडतर आहे, पक्षापुढे अनेक आव्हानं आहेत आणि या काळात सुद्धा मुंबईतला, महाराष्ट्रातला खूप मोठा तरुण वर्ग युवा सेनेच्या माध्यमातून असेल किंवा मतदार म्हणून असेल, तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या सोबत आहे. या युवा वर्गाला शिवसेनेत पुढे जाण्यासाठी, राजकारणात पुढे जाण्यासाठी आणि एकंदरीतच जीवनात यशस्वी होण्यासाठी एक युवा नेतृत्व म्हणून, स्वतः एक युवक म्हणून तुम्ही काय संदेश द्याल?
मी संदेश देत नाही कधी, कारण संदेश देणं मोठा मी झालेलो नाही आहे, पण मी निश्चितपणे टीमवर्क म्हणून काम करतो आणि जेही सोबत येतात त्यांना तेवढाच मान सन्मान, तेवढंच फ्रीडम ऑफ वर्क असतं आणि ते सोबत घेऊन करायचं. पण एक महत्त्वाची गोष्ट जसं मी सांगितलं ना की आपल्याला आता मुंबई म्हणून विचार करणं फार गरजेचं आहे. प्रत्येक रस्ता खोदलेला आहे, कधी पाईपलाईनसाठी असतो, कधी रस्त्यासाठी असतो, ते काय असतो, पण हे सगळं कुठे ना कुठेतरी आपल्याला मार्गी लावणं गरजेचं आहे. आणि ह्याच्या मागे कोण आहे, काय नक्की त्यांचा फायदा आहे, आपल्याला आपलं नुकसान होत असताना कोणाचा फायदा होतोय, ह्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे.
धन्यवाद आदित्यजी.
धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
रात्री 10 वाजता तुम्ही होकार दिलात आणि
ॲक्च्युली आत्ता मी विचारत होतो थोडं उद्यावर करू शकतो का, थोडं मला आतून कणकणल्यासारखं, तापासारखं थोडं वाटत होतं, तर म्हणून मला दुसऱ्यांना काही
तरी तुम्ही आलात, खूप खूप आभार. एवढंच सांगतो की आदित्यजींनी 10 वाजता होकार दिला हे आम्हाला 2 वाजता कळलं आणि 3 वाजता मुलाखत घ्यायची आहे हा निर्णय झाला.
ही यांची वेळ आहे,
तर काही हरकत नाही, पण आपल्या उत्तरांमुळे आणि या निमित्ताने आपली मुंबईबद्दलची
तो रात्रीचा अखिल आहे.
आमची सेवा 24 तास असते म्हणून लक्ष असतं.
<laughs>
अखिल गेल्या मगासपासून सांगतोय की त्याला एक तुम्हाला या दिनदर्शिकेच्या निमित्ताने एक छोटीशी भेट द्यायची आहे, तर मी अखिलला विनंती करतो ती भेट देण्याची.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.